भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांच्यातर्फे नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सततच्या पावसामुळे शेतकरी हतबल झाला असून त्यांना त्वरित मदत करण्यात यावी यासाठी नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शत्रुघ्न वाघमारे जिल्हाध्यक्ष आणि भीमशक्तीचे जिल्हाभरातून कार्यकर्ते उपस्थित होते.
भीमशक्ती सामाजिक संघटना नांदेडच्या वतीने आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी सांगितले की बा ज्या ग्रामीण भागामध्ये, ज्या नांदेड जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी देगलूर, मुखेड, बिलोली ह्या भागामध्ये प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांच्या शेतीचं आणि प्रचंड प्रमाणामध्ये शेती वाहून गेलेली आहे, घरदारांची पडझड झालेली आहे, जनावर वाहून गेलेली आहे. तर साहेबांनी असं सांगितलं बा आपल्या जिल्ह्याच्या वतीनं कलेक्टर ऑफिसर यांना निवेदन द्या आणि त्यांच्याकडे रीतसर अशी मागणी करा की शेतकऱ्यांना त्यांचा म्हणजे सरसकट पीक विमा मिळाला पाहिजे, शेतीचं नुकसान मिळालं पाहिजे. आणि आज जे शासन सांगितलं की बाबा शासनाकडून जे लोकांना पाठवून देण्यात आले, जे ग्रामसेवक असतील आणि तलाठी असतील, पण हे प्रत्यक्षात म्हणजे फील्डवर न जाता घरात बसूनच ते चौकशी करत आहेत. आणि त्यामुळं आमची शासनाला नम्र विनंती राहणार आहे की आपण प्रत्यक्ष जाऊन लोकांपर्यंत जाऊन त्यांचे काय समस्या आहेत, त्यांना किती नुकसान झाले, हे जर फील्डवर जाऊन काम केलं तर अत्यंत चांगलं राहील. या भावनेतूनच आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आदरणीय जिल्हाधिकारी साहेब कर्डिले यांना आम्ही किरण आंबेकर यांच्याकडे आम्ही भेटलो. त्यांना आम्ही सविस्तर अशी म्हणजे आमच्या भावना त्यांना कळवलं, त्यांना निवेदनद्वारे, आणि त्यांनी शासनाला वरी कळवतो असं आम्हाला सांगितलं.